खांद्यावर हात टाकून संजय काकांनी जनतेचा खिसा कापला, विशाल पाटील पलूस तालुक्यातील प्रचार सभेत घणाघात, सभेला मोठी गर्दी. संजय काकांनी दहा वर्ष खासदारकी भोगली, खांद्यावर हात टाकून जनतेचा खिसा कापला, राजा राजा म्हणत जनतेचा बाजा वाजवला, अशी घणाघाती टीका अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांनी केली. SANGLI चा खासदार कसा असावा हे संसदेत दाखवून देईन असा विश्वास जनतेला दिला. पलूस तालुक्यातील सावंतपूर, नागराळे, बुर्ली, घोगाव, दह्यारी, तुपारी, पुणदी, बा बंबडे, पलूस आदी ठिकाणी अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांच्या प्रचारार्थ पदयात्रा सभा घेण्यात आल्या. यावेळी ते बोलत होते. सुहास पुदाले, पांडुरंग सूर्यवंशी, शरद शिंदे पाटील, गिरीश गोंदिल, ऋषिकेश जाधव, पलूस बँकेचे चेअरमॅन वैभव पुदाले, उदयसिंह देशमुख, विश्वास एसगुडे, मार्केट कमिटीचे सभापती संजय पवार आदीसह कार्यकर्ते उपस्थित होते. विशाल पाटील म्हणाले की प्रत्येक गावात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. भाजपच्या सरकारला शेतकरी, तरुण, व्यापारी, महिला कंटाळले आहेत. ईडी सीबीआयच्या दहशतीखाली असल्याने जनता, नेते भाजपा विरोधात बोलत नव्हते. मतदानातून भाजपा विरोधात राग काढण्याचा निर्धार जनतेनं केला आहे. सेटलमेंट करून निवडणूक जिंकण्याचा भाजपचा डाव होता. कदम दादा घराण्यात काही वर्षापूर्वी होता, पण आम्ही शरीर मनाने एकत्र आलो, पण आमच्या विरोधात षडयंत्र रचण्यात आले. मन एक झालं पण शरीर एक येण्यास अडचण झाली. आम्ही एकत्र सभेला जावं अशी इच्छा होती. SANGLI जिल्ह्याचे नेतृत्व राज्यावर राज्य करेल. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाची गादी SANGLI ला मिळेल या भीतीनं काहींनी खोडा घातला. विश्वजित कदम हे महाराष्ट्राचे नेतृत्व करण्याची सक्षमता आहे. संस्था चांगली चालवतात, निधी निधी खेचून आणतात. त्यांच्या तर साथीला वसंतदादा विचारांची लोकं आले तर काँग्रेसची ताकद वाढेल. पण हे कोणाला तरी आवडलं नाही. जनतेच्या आग्रहामुळे उमेदवारी अर्ज भरला. विश्वजित कदम यांच्यावर दबाव आणला गेला. मलाही आमिष दाखवली, पण माझं बंड स्वार्थासाठी नव्हतं. लोकांच्या इच्छेखातर मी निवडणूक रिंगणात उतरलो, त्यामुळे जनतेशी मी बेईमानी करू शकत नाही. Bureau report, S B N Marathi, Palus.